सांगणार, आपल्या राज्यामध्ये एक वकिलाला बीडमध्ये मारहाण होती, ते अक्षरशः दहा बारा लोक त्याला मारतात, काय सांगणार त्याचं?
दुर्दैव आहे की संतोष देशमुखच्या हत्याकांडानंतर सुद्धा बीडचा कायदा व सुव्यवस्था सुधारलेला नाही आणि त्याच धर्तीवरती ज्ञानेश्वरी अंजान या ॲडव्होकेट महिलेला अमानुषपणे मारहाण केली. हा मानवतेला काळिंबा फासणारा एक प्रकार आहे. पुरुष सत्ताक मानसिकता आहे की एक महिला आम्हाला प्रश्न कशी काय करू शकते आणि या मानसिकतेतून या महिलेवरती हल्ला झाला. ही महिला या महाराष्ट्रातल्या जिजाऊची लेक आहे, अहिल्याबाईंची लेक आहे, सावित्रीची लेक आहे, रमाईची लेक आहे. आमच्या राज्यात जिजाऊच्या लेकी सुद्धा सुरक्षित नाही. एवढी क्रूरता या राज्यात वाढलेली आहे आणि याला कारणीभूत गृहमंत्री आहेत. कायदा व सुव्यवस्था राखणं त्यांची जबाबदारी आहे. पण गेल्या नऊ वर्षामध्ये जेव्हा जेव्हा गृहमंत्री पद म्हणून देवेंद्र फडणवीस यांना मिळालं, त्यांनी आजपर्यंत एकाही अशा घटनेला भेट दिली नाही. काल सुद्धा ते छत्रपती संभाजीनगरला विमानाने आले, पण या महिलेला भेटायला गेले नाही. त्यांना संरक्षण मंत्री राजनाथ सिंग सोबत त्या ठिकाणी उद्घाटन करणं महत्वाचं वाटलं, पण जिजाऊच्या लेकीला जी मृत्यूशी झुंज देते तिला भेटावं वाटलं नाही, तिला चांगलं आरोग्य द्यावं वाटलं नाही, तिला मुंबईला हलवावं वाटलं नाही. आता मी बीडला चाललोय, तिची तब्येत खालावलेली आहे, काही होऊ शकतं. त्याच्यामुळे आमची ठाम भूमिका आहे की आरोपीवरती मोकासारखी कारवाई करावी, कायदा हातात घेण्याची या ठिकाणी कुणीही मजल करू नये. आणि ठामपणे मी आवाहन करतो अजित पवार यांना की तुमच्याकडून पुणे आणि बीड सांभाळता येणार नाही, तुमचं लक्ष बीडमध्ये नाही. तुम्हाला जर बीडचं पालकमंत्री घुसवायचं असेल तर तुम्हाला वेळ द्यावी लागेल. आज तुम्ही पालकमंत्री झाल्यापासून बाबासाहेब आगेला दिवसा डावळ्या त्याच्या ऑफिस समोर कोयत्यानी तोडलं, माजलगावमध्ये अंबाजोगाईला या आमच्या ताईला मारलं. कायदा सुव्यवस्था कुठे आहे? काय करतायत एस पी आणि कोण घेणार याचा आढावा? त्याच्यामुळे कायद्याला आम्ही चॅलेंज करू असं कुणीतरी त्या ठिकाणी षडयंत्र करतंय, त्याचा सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आणि पालकमंत्र्याची या ठिकाणी एक निष्क्रियता उघड झाली, त्यांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे. वाईट वाटतं की जिजाऊच्या लेकीला अशा पद्धतीने हळहळ करून मारलंय, भयंकर मारलंय, तिच्या पाठीवरती रक्तबंबाळ करणारे वन त्या ठिकाणी आलेत. त्याच्यामुळे हे चित्र बघून संवेदनशील माणसाच्या डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहणार नाही. पण संवेदनशील माणसं व्यवस्थित दिसत नाही, हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने मी या संपूर्ण ट्रिपल इंजिन सरकारचा निषेध करतो. हे निष्क्रिय आहेत. जर यांनी कायदा सुव्यवस्था राखला नाही तर मी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पत्र पाठवून महाराष्ट्रामध्ये हे सरकार बरखास्त करून राष्ट्रपती राजवट लागू करण्याची मागणी सुद्धा करणार आहे.
नागपूर नंतर कुठेतरी नाशिकमध्ये दंगल घडवण्याचा प्रयत्न होता का?
नाही ना, दंगल राज्यव्यापी घडवण्याचा प्रयत्न होतोय, पण त्याच्यामध्ये समूह त्यांना रिॲक्ट होत नाही. त्याच्यामुळे मी समूहाचं स्वागत करतो की इथं षडयंत्र रचलं जातंय दंगलीचं, पण त्याला रिॲक्ट समूह होत नाही. आणि त्यातली त्यात मुस्लिम समूह याची सहनशीलता, त्याला मी सलाम करतो. त्यांनी जर सहनशीलता सोडली तर शहराची शहरं जळतील अशी स्थिती आहे. खुलताबादचं नाव बदलायचंय, कबरीचं राजकारण काढायचंय, पण आज या ठिकाणी या महिलेबद्दल कोण बोलणार आहे? आज त्या महिलेला बेदम मारहाण केली याच्यावर कोण बोलणार आहे? याच्यावर कोणी बोलत नाही. पण धार्मिक मुद्द्यावरती नितेश राणे सारखे बोलतात. नितेश राणेची जात काय आणि मारलेल्या वकिलाची जात काय? पण आहे एखादी बाईट, पण कबरीवर मात्र सगळे बोलतात. दुर्दैवाने सामाजिक न्याय मंत्री म्हणून असलेले आमचे संजय शिरसाट सुद्धा खुलताबादचं नाव बदलाय निघालेत. आणि आमच्या देशात छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र म्हणून ओळख असलेली या महाराष्ट्रात एकाही शहराला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव नाही, माता जिजाऊचं नाव नाही. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या छत्तीस जिल्ह्यात एकाही जिल्ह्याला नाही. का नागपूरला नाव देऊ शकत नाही? का सोलापूरला नाव देऊ शकत नाही? का पुणेला नाव देऊ शकत नाही? छत्तीस जिल्ह्यात बाबासाहेबांचं एकही नाव नाही, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव नाही. मग ही नौटंकी कशासाठी? तर फक्त मुस्लिमांना टार्गेट करण्यासाठी, मताचं ध्रुवीकरण करण्यासाठी, दंगलीतून सत्तेची पोळी भाजण्यासाठी. आमचा भाकरीचा प्रश्न कोण सोडणार आहे? आरोग्याच्या तीन तेरा झाल्यात, इथं आरोग्य मोफत मिळत नाही. अरे दहा लाख नाही म्हणून मातंग समाजाच्या दलित मुलीला तनिषा भिसेला दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये तडफडून मरावं लागलं. पैसे भरले नाही म्हणून तिला त्या ठिकाणी तिचा जीव गमवावा लागला. हा महाराष्ट्र, ह्यावर कोणी बोलणार नाही. पण मुस्लिमांना टार्गेट कसं करता येईल, दलितांना टार्गेट कसं करता येईल, जातीमध्ये भांडणं कशी लावता येईल, ओबीसी मराठा कसा वाद लावता येईल आणि हा महाराष्ट्र अस्थिर करून फुले शाहू बाबासाहेबांचा महाराष्ट्र रक्तबंबाळ कसा करता येईल, हे षडयंत्र आर एस एसचं आहे, या व्यवस्थेचं आहे आणि हे असणार आम्ही हाणून पाडणार आहे. मी सर्व समाजाला आव्हान करतो की अशाच पद्धतीचा संयम ठेवा, बळी पडू नका. संयम ठेवला तर यांचा अजेंडा फेल झाल्याशिवाय राहणार नाही, अशी असणारी स्थिती आहे.